घालून जे मॅटवरती गेले त्यांना मी विनंती करतोय, मॅटचं पावित्र्य आपण जपावं, विनंती बरं का.
कर्जत तालुका कुस्तीगीर संघ कार्यकारिणी हे मॅटवरती उपस्थित आहे.
0-5 न कुस्ती चालू आहे माती आखाडा क्रमांक 1 वर.
ऋषिकेश भाऊ धांडे अध्यक्ष,
पवन घोणारे अमरावती दुसरा पुकार, अमरावती टीम मॅनेजर नोंद घ्या.
रणजित भाऊ घनवट कार्याध्यक्ष, ओंकार भाऊ गुंड, पैलवान किरण नलवडे, पैलवान अतुल धांडे, पैलवान वैभव पवार, पैलवान गणेश शेळके, पैलवान अभि धांडे, पैलवान अजय भाऊ नेटके आणि त्यांचा सर्व मित्र परिवार मॅट क्रमांक 2 वरती.
30 सेकंदाची विश्रांती. चालू कुस्तीचा स्कोर आहे माती आखाडा क्रमांक 1 वर 0-5.
संपलेल्या कुस्तीमध्ये जितेन सोलापूर विजयी.
आला.
सर्वांच्या आशा, महाराष्ट्राच्या आशा लागून राहिलेला वेता शेळके लढतोय.
हो,
महाराष्ट्र केसरी गादीवरची लढत आता
पाहुण्यांच्या शुभ हस्ते
चालू होणार आहे. महाराष्ट्राचा सेलिब्रिटी पैलवान शिवराज भाऊ राक्षे.
कुस्ती लावण्यात आलेली आहे. मान्यवर मंडळींना विनंती आहे, सर्वजण आपण स्टेजवरती विराजमान व्हावं. पाहुणे मंडळी कार्यकर्ते असतील त्यांनाही आग्रहाची विनंती असणार आहे, आपण मॅटवरती जायचं आहे.
चालू कुश्ती के पश्चात ऋषिकेश आड़े मुंबई शहर लाल पट्टी, आबादी राजे सुजा सोलापुर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
अच्छा,
0-6.
और इस प्रकार प्रेम पवार धाराशिव ये पहलवान विजयी।
पवन घोणारे अमरावती दुसरा पुकार, अमरावती टीम मॅनेजर नोंद घ्या.
हे पहा, मॅट किंवा माती या दोन्हीवरती पाहुणे मंडळी कुस्ती लावायला जात असताना चप्पल घेऊन जाऊ नका, घालून जाऊ नका.
आणि पवन घोणारे अमरावती तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे शिवराज राक्षे नांदेड यांना पुढे
माती आखाडा क्रमांक
ऋषिकेश आड़े मुंबई शहर लाल पट्टी,
माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये वेता शेळके सोलापूर विजयी.
आबादी राजे सुजा सोलापुर नीली पट्टी, ये पहलवान तैयार है। चलिए पहलवान।
पावन पवित्र भूमी.
प्रतीक महानवार पिंपरी चिंचवड लाल कास्टूम मॅटवरती या पैलवान.
और उसके पश्चात समाधान घाड़े परभणी लाल पट्टी, अनिल सोनावड़े नासिक नीली
सागर मोहोळकर वाशिम लालपीत आणि
अनिल राठोड छत्रपती
पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
अक्षय बिरामणे मुंबई उपनगर निळीपीत.
संभाजीनगर निळा कास्टूम पैलवान मॅटवरती या.
चला
नवनाथ ढमाळ सर मॅट क्रमांक 1 वरती पुढचा प्रोग्राम पाठवा.
प्रतीक महानवार पिंपरी चिंचवड लाल कास्टूम मॅटवरती या पैलवान आणि अनिल राठोड छत्रपती संभाजीनगर निळा कास्टूम मॅटवरती या.
याच्यानंतरची जी कुस्ती लागणार आहे.
सागर मोहोळकर वाशिम लालपीत, अक्षय बिरामणे मुंबई उपनगर निळपीत. चला लवकर.
हा, याच्यानंतरची जी कुस्ती लागणार आहे ती कुस्ती लावण्यासाठी दत्ताभाऊ वारे, विजय अण्णा गोलेकर, मंगेश आजबे,
मॅट क्रमांक 1 वरती 57 किलो फायनल.
चला राठोड पैलवान,
पैलवान पुकार दिलेला आहे.
माननीय श्री प्रशांत राळेभात, वसीम शेख, हरिभाऊ आजबे, रामहरी गोपाळ घरे आणि राहुल जगदाळे ही मान्यवर मंडळी कुस्ती
57 किलो फायनल. चला मॅट क्रमांक 1 वरती सचिन मुरकुटे अहिल्यानगर लाल कास्टूमध्ये या.
प्रत्येक महानवार लाल
सचिन चौगुले
लावण्यासाठी येतील.
कास्टूम पैलवान हातवरती करा आणि अनिल राठोड निळा कास्टूम हातवरती करा.
मुंबई शहर निळ्या कास्टूमध्ये या. 57 किलो आणि 65 किलो दोन्ही फायनलच्या कुस्त्या मॅट क्रमांक 1 वरती होतील.
फोटोग्राफर. हो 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 हो.
पैलवानांना सूचना आहे, दोन्ही पायामध्ये फिता बांधा, आपल्या हातामध्ये, पायामध्ये, गळ्यामध्ये दोरा असेल तर तो दोरा सोडून घ्या.
चालू कुश्ती के पश्चात समाधान गाड़े परभणी लाल पट्टी, अनिल सोनवणे नासिक शहर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
हो, कुस्ती लावण्यासाठी मान्यवर मंडळी आत येणार आहेत, थांबवा.
57 किलो आणि 65 किलो दोन्ही फायनलच्या कुस्त्या मॅट क्रमांक 1 वरती होतील.
दत्ताभाऊ वारे, विजय अण्णा गोलेकर, मंगेश आजबे, प्रशांत भाऊ राळेभात, वसीमभाई शेख, हरिभाऊ आजबे, मान्य श्री राम हरी गोपाळ घरे, मान्य श्री राहुल जगदाळे.
सचिन मुरकुटे अहिल्यानगर लाल कास्टूमध्ये या. सचिन चौगुले मुंबई शहर निळ्या कास्टूमध्ये या.
और समाप्त कुश्ती में
मॅटवरती आणि माती आखाड्यावरती चप्पल घालून जाऊ नका.
ऋषिकेश आड़े मुंबई, ये पहलवान विजयी।
युवराज सर चालू करा. सागर मोहोळकर वाशिम लालपीत वरात करावा.
अतुल भाऊ दांडे आपण पुढे या. भारत मस्के पैलवान.